नांदेडच्या राजनगर, चंद्रगुप्तनगर व नागसेन नगर येथील साकेत बुद्ध विहारात आषाढी पौर्णिमेपासून वर्षावास कार्यक्रमास सुरुवात झाली असून विहारात महामाया महिला मंडळाच्या वतीने दररोज बुद्ध आणि त्यांचा धम्म, मिलिंद प्रश्न, संविधानविषयक माहिती आदी ग्रंथांचे वाचन केले जात आहे. तसेच दररोज दुपारी दोन ते तीन या वेळात भिक्खू पयारतन महाथेरो यांची धम्मदेसना होत आहे. धम्मदेसनेचा लाभ घेण्यासाठी बौद्ध उपासक उपासिकांची विहारात गर्दी वाढत आहे.
आषाढी पौर्णिमेपासून ते अश्विन पौर्णिमेपर्यंत तथागताने सांगितले त्याप्रमाणे वर्षावासामध्ये एकाच ठिकाणी राहून धम्म प्रचार आणि प्रसार करायचा. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी विहारामध्ये आषाढ पौर्णिमेपासून ग्रंथाचं वाचन करतो, बुद्ध आणि त्यांचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित, तसेच इतर धम्मपद हे सुद्धा वाचन करत असतो. इतर सर्व ग्रंथ, मिलिंद प्रश्न हे सुद्धा वाचन करत असतो. बहुतेक बऱ्याच महिला या ठिकाणी उपस्थित राहतात आणि धम्म श्रवण करतात.
तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच या विहारातले भिक्षुगण यांना माझा त्रिवार वंदन. या विहारात जमलेल्या सगळ्या बौद्ध उपासक उपासिका त्यांनाही माझा सप्रेम जय भीम. राजनगर, चंद्रगुप्त नगर, नागसेन नगर या सगळ्या महिला या साकेत बुद्ध विहारामध्ये जमलेल्या आहेत, त्यांना माझा सप्रेम जय भीम. या विहारामध्ये आषाढ पौर्णिमेपासून ग्रंथ वाचनाला सुरुवात झाली आहे. आदरणीय भिक्षू भिक्षूंनी आम्हाला ग्रंथ वाचनाचे मार्गदर्शन करतात, कारण याचा टाइम आहे दोन ते तीन. या टाइममध्ये नागसेन नगर नागसेन नगर चंद्रगुप्त नगर, राजनगर या महिला या महिलातल्या मंडळ महिलांनी खूप जण इथं सारेजण जमतात आणि धम्माचं श्रवण करतात. धम्माचं श्रवण केल्याने आपल्याला धम्म काय आहे याचा मार्ग सापडतो आणि त्यातून आपल्याला नवीन पिढीला आपण काय शिकवणार आहोत यातून आम्हाला भंतेजीने खूप छान प्रकारे मार्गदर्शन करतात. धम्म म्हणजे काय हे अजून बऱ्याच आपल्या लहान मुलांना माहीत नाही, त्यासाठी ते सांगण्यासाठी बौद्ध उपासक उपासिकांनी खूप साऱ्या जास्तीत जास्त संख्येने आपल्या या विहारात जमून त्यांनी या धम्माचं श्रवण चांगल्या प्रकारे करतात. यांना सुद्धा माझा सप्रेम जय भीम.
गेल्या आषाढी पौर्णिमेपासून राजनगर, चंद्रगुप्तनगर, नागसेननगर या परिसरामध्ये मोठ्या संख्येने उपासक उपासिका धम्मश्रवण करण्यासाठी येत असतात आणि अतिशय सुंदर सर्व उपासिकांचा ऐकण्यासाठीचा रिस्पॉन्स आहे. कारण धम्म श्रवण करणे हे योग्य वेळेला केलं पाहिजे. भगवान तथागतांनी सांगितल्याप्रमाणे धम्म श्रवणं कालो, कारण धम्म श्रवण करण्यासाठी काळ वेळ काढला पाहिजे. म्हणून भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म मध्ये मध्ये मिलिंद प्रश्न, धम्मपद, जातक कथा अशा अनेक ग्रंथांना धरून आपण पाहत होतो. इथं भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म यामध्ये वाचन करत असताना आपण पाहिलेलं आहे की कपिल तत्ववेत्ता भगवान तथागतांनी सम्यक संबोधी प्राप्त केल्याच्या नंतर की पूर्वीचे जे काही पुराण होते, पुराण साहित्य होतं किंवा त्यांचे समकालीन ऋषीमुनी होते, त्यांचं तत्वज्ञान मनुष्याला सुंदररित्या दुःखातून मुक्त होण्यासाठीच काही उपयोगाचं आहे का ते पाहिलं, परंतु त्यामध्ये काहीही उपयोगाचं नाही म्हणून त्यांनी सर्व बाजूला सारलं. आणि कपिल तत्ववेत्याचं तत्वज्ञान एखादं सत्य प्रकट करण्यासाठी त्याला पुराव्याची आवश्यकता आहे आणि हे मात्र बुद्धांनी बुद्ध झाल्याच्या नंतरही पुढे ते तत्व चालू ठेवलं, कारण कोणत्याही सत्याला पुराव्याखेरीज सिद्ध करता येत नाही. आणि म्हणून पुढे सुंदररित्या सर्व महिला मंडळ या ठिकाणी मोठ्या संख्येनं अ ऐकायला श्रवण करायला येत आहेत. तेव्हा तमाम बौद्ध अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निष्ठावान अनुयायी उपासक उपासिकांना मी आवाहन करू इच्छितो की जवळपासच्या बुद्धविहारामध्ये जाऊन आपण ठिकठिकाणी शील ग्रहण करणे, उपवासात पालन करणे, वेळेवर सर्वांनी सामूहिक भोजन करणे, प्रवचन श्रवण करणे, धम्मश्रवण करणे, भिक्खूंना दान भोजन देत राहणे, असं कुशल कर्म करीत राहावं आणि आपलं मंगल करून घ्यावं. सर्वांचं मंगल हो.